देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिंदखेड राजा पंचायत समिती अंतर्गत नशिराबाद जिल्हा परिषद शाळेत मतदानाची जागरूकता निर्माण करण्यासाठी रंगतदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मिळून या कार्यक्रमात उत्साही सहभाग घेतला. शाळेच्या शिक्षकांनी श्री अमोल चव्हाण सर, कुमारी कृष्णा इल्लरकर मॅडम मुख्याध्यापक आणि कुमारी संध्या थिटे मॅडम यांनी सुंदर रांगोळीद्वारे मतदानाचे महत्त्व पाट्यांवर आणले. या रांगोळीत मतदान आपले अधिकार, प्रत्येक मताचं महत्त्व असे संदेश उमटवले. शाळेतील विद्यार्थ्यांनीही या रांगोळीत उत्साही सहभाग घेतला. श्री चव्हाण सर यांनी गावातील घरोघरी जाऊन मतदानाचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी मतदानामुळे आपल्या देशाच्या विकासात आपला वाटा कसा उचलता येतो हे जनतेला पटवून दिले. कुमारी इल्लरकर मॅडम यांनी मतदानाची प्रक्रिया आणि त्यांचे महत्त्व याबाबत विस्तृत माहिती दिली. या अभियानात अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी आणि आशाताई यांनीही सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी गावातील महिलांना मतदानाचे महत्त्व समजावून सांगितले आणि मतदान केंद्राची माहिती दिली. शाळेत मानवी साखळी तयार करून महाराष्ट्र राज्याचा आकार उभारण्यात आला. या मानवी साखळीच्या माध्यमातून मतदानाची जागरूकता मोठ्या प्रमाणात पसरवण्यात आली. या कार्यक्रमामुळे नशिराबाद गावातील नागरिकांमध्ये मतदानाची जागरूकता वाढली आहे. शाळेच्या या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.